Hello guys, welcome to video. तर आज आपण चाललो आहे सृजनरंग महोत्सव बघायला. ते म्हणजे माझं 11th 12thचं कॉलेज आहे ना SMM, त्यामुळं मी चालले बघायला. पण आईचं पण ते कॉलेज तिथं शिकवते माझी आई, त्यामुळं मला जायला भेटलं. आणि हे बघा, इथे त्यामध्ये फॅशन शो बघायला आज आपण आलो आहे. तर इथे आपल्याला दिसू शकतो खूप सारे व्हरायटीज इथे दिसतात आहे. खूप सारे ड्रेपरीज वगैरे यांनी घातलेले छान छान. हे बघा, मी बसले माझ्या मावशीसोबत, आईसोबत आणि मॅमसोबत आणि आम्ही एन्जॉय करत होतो, कारण केवढं मस्त ॲटिट्यूडमध्ये मुलगी एकदम मस्त करत होत्या, एकदम वाव. आणि हे बघा किती मस्त केलं आहे. खूप खूप टाईपचे सादरीकरण होते. आणि तुम्हाला माहिती आहे का एक विशेष की कोण जिंकला असेल 11thमधल्या मुली? आणि ह्यामध्ये पार्टिसिपेट करणारे 11th होते, 12th होते, BA होते, BCom होते, BC, BSc होते आणि एवढे सगळे होते. आणि ते जिंकले 11thमधल्या मुली, कारण त्यांनी खूप छान केलं होतं. मला पण खूप पर्सनली आवडलेलं, एकदम ॲटिट्यूडमध्ये केलं होतं. गाईज, हे 11thच्या मुलां, these are the winner. आणि ह्यानंतर
हिंदू हो सिख या मुसलमान हो, सर झुकाने की सबकी अदा एक है, सर झुकाने की सबकी अदा एक है.
कव्वालीनंतर थीम डान्स झाला आणि त्यानंतर वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट वाजवले. यानंतर प्राईज डिस्ट्रीब्युशन झालं and that's for day. Thank you, bye bye.